नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यामुळे आता काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. अशातच आज देखील एका लोकप्रिय मराठी मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. त्यानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील प्रचंड भावूक झाले आहेत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मागील वीस वर्षांपासून सुरू असलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. होम मिनिस्टर या कार्यक्रमावर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दाखवलं आहे. मात्र आज तेरा सप्टेंबरला या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. त्यानंतर हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. प्रवास प्रवास प्रवास, चला घेऊया विश्रांती असे म्हणत आदेश बांदेकर यांनी होम मिनिस्टरला निरोप दिला आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. महिला वर्गात प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रेक्षक हा कार्यक्रम बंद करू नका अशी विनंती ही झी मराठीकडे करत आहेत. सर्वात जास्त काळ टिकून राहिलेल्या या शोने आजवरचा एक इतिहासच घडवला आहे. त्यामुळे निश्चित हा शो संपू नये अशी मागणी प्रेक्षकांकडून होत आहे. तर तुम्ही झी मराठीवरील होम मिनिस्टर हा कार्यक्रम पाहिजे का आणि तुम्ही या कार्यक्रमाला मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.